आपल्या कर्जतमध्ये संत श्री गोदड महाराज मंदिरामधून दर पंधरा दिवसांनी म्हणजेच दर पंधरवडा एकादशीला नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळा निघतो. हा दिंडी सोहळा एकादशी दिवशी रात्री नऊ वाजता गोदड महाराज मंदिरातून निघतो. कर्जत नगरीला प्रदक्षिणा घालून पुन्हा अकरा वाजता संत श्री गोदड महाराजांच्या मंदिरात येऊन महाआरती होते आणि थांबतो. चला तर पाहूयात या दिंडी सोहळ्याचं महत्त्व.
मी प्रकाश महाराज, गोदड महाराज पुजारी. दर पंधरा दिवसाला इथनं दिंडीचं प्रस्थान होतं आणि साडेदहा वाजता इथं परत मंदिरात येऊन आरती, महाआरती होती. तर ज्या टायमाला प्रस्थान होतं त्या टायमाला जेवढे गावात मंदिर आहे त्या मंदिरापुढं मा त्या त्या देवांची आरती होती. त्या त्या देवांची आरती झाल्यानंतर तिथं महाआरती होती अकरा वाजता.
अकरा वाजता. मार्ग कुठला कुठला असतो दिंडीचा?
मार्ग इथनं निघते, गोदड महाराजांचं जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी जाते. ते तिथनं जाऊन विशी जाते, विशीतून माळी गल्लीत येते, माळी गल्लीतून परत पाटील गल्लीत येते, पाटील गल्लीतून परत बनगे गल्लीत येते, बनगे गल्लीतून सोनार गल्लीत येते, सोनार गल्लीतून काकडे गल्लीत येते, काकडे गल्लीत तिथं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तिथं महाआरती होती. त्यानंतर गौंडे गल्लीत येते, गौंडे गल्लीत महाराजांची परत आरती होती तिथं. आणि मग तिथनं परत गोदड महाराज गल्लीत दिंडीचं प्रस्थान होतं. गोदड.
अगदी पूर्वीपासून दिंडीचा ठराविक मार्ग आहे, त्या मार्गानेच दिंडी जाते, दिंडी दुसरीकडे जात नाही. या ठिकाणी कोरेगाव सडके रस्त्याला आपण आलेलो आहोत. पूर्वीच्या काळी रस्त्याची सोय नव्हती, त्यावेळेला पण इथली माणसं या मार्गाने पंढरपूरला जात होती, म्हणून या मार्गापर्यंत दिंडी येते. या ठिकाणी पांडुरंगाची आरती होते आणि पांडुरंगाची आरती झाल्यानंतर जवळच बिंबवाची समाधी आहे, त्या बिंबवाच्या समाधीच्या ठिकाणी आरती होते. बिंबवा हे सध्याचे जे ट्रस्टी आहेत, पुजारी आहेत, त्यांचे पूर्वज, त्यांच्याकडे सेवा आली आणि त्यांच्यानंतर वंश परंपरेने ती सेवा पुढे चालू राहिलेली आहे. या ठिकाणी पांडुरंगाची आरती झाली, बिंबवाची आरती झाली आणि आता दिंडी पुढच्या मार्गाने मार्गस्थ होत आहे. रामकृष्ण हरी.
मी पंढरीनाथ प्रभाकर काकडे, अध्यक्ष गोदड महाराज संस्थान कर्जत. आज या ठिकाणी दर पंधरा दिवसाला निघणारा हा नगर प्रदक्षिणेचा दिंडी सोहळा हा मार्गस्थ आहे. या ठिकाणी आज श्री पाठक यांच्या घरासमोर दिंडी थांबून त्या ठिकाणी आरती घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी थांबण्याचं कारण मुख्य म्हणजे गोदड महाराजांच्या समकालीन या पाठक कुटुंबियांचे पूर्वज असणारे मोरेश्वर पाठक हे या ठिकाणी राहत होते. पूर्वापार आलेली त्यांची ही परंपरा आहे.
महाराजांचे भक्त होते.
महाराज या ठिकाणी आपल्या मामाच्या घरी आल्यानंतर मोरेश्वर पाठकांकडे जाऊन त्या ठिकाणी अध्यात्माविषयी या ठिकाणी चर्चा करत होते. तसंच संवाद ते साधत असत आणि या ठिकाणी त्यांची बैठक असल्या कारणानं इथं दिंडी थांबण्याचं हे महत्त्वाचं कारण आहे. म्हणून या पंधरवाडी दिंडीतील दर पंधरवाडी एकादशी दिवशी या ठिकाणी दिंडी थांबते. हा एक इथं प्रघात पूर्वीपासून चालत आलेला आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.